नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे एवढा अशा पद्धतीचा एकच सिंगल कपडा घेतलेला आणि एवढाच एक पीस आपल्याला लागणार आहे. हा साडीचा कपडा आहे, तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे बघा.
तर गोणीची रुंदी घेतलेली आहे आपण इथे 19 इंच, स्क्रीनवरती पण तुम्हाला माप देत आहे आणि व्हॉइसवर देऊन पण सांगत आहे. आणि लांबी घेतलेली आहे 35 इंच. तर 19 बाय 35 इंचाचा सिंगल आयताकृती पीस आहे. सर्वात खाली अस्तरसाठी पण मी इथे एक ब्लाऊज पीसचाच कपडा ठेवून घेतला आहे. मध्यभागी गोणी आणि त्यावरतून आपण जो मेन फॅब्रिक घेतलेला आहे तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही कुठलाही फॅब्रिक घेतला तरी अशा पद्धतीने नक्कीच शिवू शकता. आता याला आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या सर्व फॅब्रिकला ना कडेकडे नाही ना अगोदर टाचणी लावून घेतलेली, म्हणजे आपल्याला क्विल्ट करताना सोपं जाईल. तर चला आता आपण क्विल्टिंग करून घेऊ.
आणि क्विल्टिंग करताना मैत्रिणींनो मी प्रत्येक वेळी 5 नंबरची जी मोठी मोठी शिलाई असते ना तीच देऊन घेत असते, कारण की आपल्याला त्या दाट टिपा द्यायच्या असतात. त्यामुळे मोठी मोठी जी टीप असते ना सगळ्यात मोठी, तर तीच टीप मी इथे देऊन घेत आहे. आणि नंतर गोणीपेक्षा जेवढं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक अस्तर असेल ते आपण कट करून घेऊ.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण या कापडावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली बघा, अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आता त्यानंतर जिकडनं लांबी आहे तिकडनं आपल्याला अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे.
आणि बघा जिकडनं ओपन साईड आहे ना तिकडनं मी अगोदर टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला तो कटिंग करताना हा भाग इकडे तिकडे सरकू नये यासाठी. ठीक आहे. आता जिकडनं बंद बाजू आहे तिकडनं आपल्याला 2.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि कडेपासून 3 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. म्हणजे 2.5 बाय 3 इंचाचा आपल्याला इथे बॉटमचा बेस आहे तो कट करून घ्यायचा आहे. इकडच्या साईडने पण सेम तेच माप आहे, 2.5 बाय 3 इंच. आता ह्या कापडावरती टिकली होती भरपूर, मग ती कटिंग करताना किंवा स्टिचिंग करताना सुई खाली पण येऊ शकते म्हणून मी ती काढून घेतली ना खाली. आणि हा जो बॉटमचा बेस आहे ना तो आपण दोन्ही कडेने कट करून घेत आहोत, जशी मार्किंग केली तशी. आणि यानंतर आपल्याला जिकडनं ओपन साईड आहे ना तिकडनं कडेपासून 1 इंचावरती मार्क करायचं आहे, इकडच्या साईडने पण 1 इंच. आणि इकडनं आपल्याला अशी तिरपी लाईन आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे दोन्ही कडेने. आता जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग करून घेऊया. टाचणी पण मी काढून टाकली कारण की ती कटिंग करताना मध्ये येत होती त्यामुळे. आणि ओपन केल्याच्या नंतर आपला हा जो काही पार्ट आहे तो या पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे. आता त्यानंतर कोणत्याही एका साईडने तुम्हाला जिकडनं वरचं पॉकेट लावायचं असेल तिकडनं वरतून 2 इंच खाली एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि इकडनं आपल्याला वरती एक पॉकेट बनवायचं आहे. तर इथे पण टाचणी म्हणजे टिकल्या होत्या साडीच्या ना, तर त्या पण मी काढून घेतल्या, म्हणजे सुई मोडते त्याच्यामुळे. ठीक आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे झीप पण अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा इथे आपण 19मधून 2 इंच गेले म्हणजे 17 इंचाची झीप आपल्याला लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये रनर पण मी ऑलरेडीच वाहून घेतलेला आहे. आता झीपची जी राईट साईड आहे ती मेन फॅब्रिकच्याच बाजूने ठेवून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दाब टीप पण आपल्याला ह्या झीपवरती देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने.
अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवत आहे मैत्रिणींनो. त्यानंतर वरचा जो कट केलेला 2 इंचाचा पार्ट होता तो पण आपण झिपच्या दुसऱ्या साईडने स्टिच करून घेऊया. आणि रनरमध्ये येत असेल तर ते तुम्ही मागे पुढे ओढून घेऊ शकता. आणि इकडनं पण आपण झिपवरती दाबटीप देऊन घेऊ. आणि त्यानंतर आपण ही एक्स्ट्राची झीप आहे ती पण कट करून घेऊ. आणि ह्या पॉकेटला अजून आपलं अस्तर लावायचं बाकी आहे.
तीन साईडने आपल्याला एक पॉकेट बनवायचं आहे, त्यासाठी मी इथे अशा पद्धतीने एक अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी 12 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 11 इंच. आता जिकडनं आपली 12 इंच आहे ना त्या साईडने आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची. तर झीप आपल्याला बघा 12 पेक्षा कमीच घ्यायची आहे. तर मी साधारणतः 10.5 इंचाची झीप इथे घेतलेली आहे बघा या पद्धतीने. म्हणजे दोन्ही साईडने आपल्याला तिला थोडा थोडा कपडा लावता येईल या पद्धतीने. आणि 12 इंच आहे त्याच साईडने मी इकडनं वरतून 1.5 इंच खाली एक मार्क करून घेते.
तर हे आपल्याला आतील साईडने एक पॉकेट लावून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण इथे बघा अशा पद्धतीने मार्किंग केली. आता झिपच्या कडेकडेला मी इथे विदाऊट मेजरमेंटचाच कपडा घेतलेला आहे. तर हे काय मोजून वगैरे घेतलेलं नाही, म्हटलं एक्स्ट्रा झालं तर ते आपण नंतर कट करून घेऊ शकतो अशा पद्धतीने. तर दोन्हीकडेने झिपच्या अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचं आपल्याला आतल्या साईडने आणि यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊया. आणि बघा तो टर्न केल्याच्या नंतर राईट साईडने अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि इकडनं दोन्ही कडेकडेने पण आपल्याला हा जो कपडा आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. आणि झिपच्या दुसऱ्या साईडने पण मी अशीच कापडाने स्टिच करून घेते. ठीक आहे, तर दुसऱ्या साईडने पण आपण एक जो कपडा आहे तो स्टिच करून घेतलेला आहे या पद्धतीने आणि झिप आहे ती फिनिश करून घेतलेली आहे. आता दोन्ही कडेला सारखेच अंतर सुटेल कापडाचे, अशा पद्धतीने आपल्याला ही झिप आहे ती बरोबर ठेवून घ्यायची आहे. आणि जी राईट साईड आहे ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची बघा. आणि यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. आणि पुन्हा या झिपवरती दाबटीप पण देऊन घेऊ. आणि यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कडेकडेने तो कट केला आणि वरतून जो 1.5 इंच कट केलेला पार्ट होता तो पण आपण स्टिच करून घेतलेला आहे. आणि यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊ. आणि त्यानंतर आपल्याला चारही बाजूने हा जो कपडा आहे तो सिंगल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. म्हणजे कुठलाही आपला धागे निघणारा, थ्रेड निघणारा पार्ट आहे तो दिसणार नाही आणि एकदम प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपले जे आतील पॉकेट आहे ना ते पण दिसतं. तर चारही बाजूनी आपण हा जो कपडा आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता हे लावायचं कुठे ते सांगते. तर जिकडनं आपण आत्ताच वरचं पॉकेट लावून घेतलं झिपनं, तर त्याच्या आपल्याला समोरच्या बाजूने म्हणजे मागच्या बाजूने हे जे पॉकेट आहे ना ते लावून घ्यायचं आहे. तर बघा जिकडनं आपण बॉटमचा बेस स्टिच केलं म्हणजे कट केलं आहे ना तिकडनं वरतून 2 बोटं सोडायचं आहे आपल्याला अंतर आणि कडेपासून 4-4 बोटं म्हणजे दोन्ही साईडने सारखंच अंतर सुटलं पाहिजे, 4-4 बोटं आणि वरतून पण 4 बोटं असं अंतर सुटत आहे. आणि त्यानंतर आपण इथे टाचणी लावून घेऊ आणि चारही बाजूने हे जे पॉकेट आहे ना ते आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो चारही साईडने मी जे पॉकेट आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे. फायनली बघा आतल्या साईडचं खूप मोठं पॉकेट झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये ना मोबाईल वगैरे पण ठेवू शकता बघा, आणि मोबाईल ठेवून पण आपली बरीच जागा शिल्लक राहते, कारण की एवढ्या मोठ्या साईजमधलं आपले हे जे पॉकेट आहे ते रेडी झालेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण बेल्ट स्टिच करून घेऊ. याला अजून अस्तर लावायचं बाकी आहे आपलं, पण त्या अगोदर आपल्याला इकडनं बेल्ट स्टिच करून घ्यायचे आहे. आता माझ्याकडे हाच कलरचा कपडा शिल्लक नाही, त्यामुळे मी इथे रेडीमेड बेल्ट वापरणार आहे. त्यानंतर बघा मैत्रिणींनो, मी इथे अशा पद्धतीने रेडीमेड बेल्ट घेतलेले आहे आणि त्याला इकडनं चटका देऊन घेतलेला आहे, म्हणजे जे धागे निघतात ना ते आपले कवर होतात. तुम्ही जाळावरती धरायचं असं मेणबत्तीवरती वगैरे, म्हणजे ते धागे जे निघणारे आहेत ते निघणार नाहीत. आता याची लांबी मी घेतलेली आहे 23 इंच, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त पण घेऊ शकता.
तुम्हाला अजून मोठे पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात मापामध्ये चेंजेस करू शकता. मी 23 इंच घेतलेले आहे. आता जिकडनं आपली 17 इंच राहिलेली आहे ना रुंदी, त्या साईडचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. आणि बघा सेंटरपासून आपल्याला 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी ही बेल्टची मार्किंग आहे ती करून घ्यायची आहे. आणि खाली लावायचं आहे आपल्याला वरतून 1 इंच अंतर सोडून आपल्याला खाली 1 इंच बेल्ट स्टिच करून घ्यायचं आहे. बघा म्हणजे मी काही विदाऊट मेजरमेंटच माप घेतलं आहे, पण साधारणतः 1 इंच वरतून अंतर सुटेल आणि खाली पण 1 इंच आपला बेल्ट वाढव राहील, इथपर्यंत आपल्याला स्टिच करायचं आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. बघा हे साधारणतः अंदाजे 1 इंच अंतर सुटलेलंच आहे. आता इकडच्या साईडने पण बघा सेंटरला मार्क केलं, सेंटरपासून 2 इंच इकडे 2 इंच तिकडे अशी ही बेल्टची मार्किंग केली, खाली 1 इंचावरती मार्क केलं आणि हा जो बेल्ट आहे तो बरोबर आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेते आणि दाखवते तुम्हाला.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण हे दोनही बेल्ट आहेत ते बघा वरतून साधारणतः 1-1 इंच अंतर सोडून इथे स्टिच करून घेतलेले आहेत. या पद्धतीने इकडच्या साईडचा पण बेल्ट आपण स्टिच करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, दोन्ही बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे झिप पण अटॅच करून घ्यायची आणि याच्यामध्ये मी रनर पण होऊन घेतलेला आहे. आता या जे डायरेक्शनने ओपन क्लोज होते ना त्याच डायरेक्शनने आपली ही पण झिप ओपन क्लोज झाली पाहिजे. याच पद्धतीने आपल्याला ही झिप स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने मी इकडनं हा जो झिपचा पार्ट आहे तो स्टिच करून घेणार आहे.
तर इथे झीप मी ना 17 इंचापेक्षा थोडीशी वाढव घेतलेली आहे, कारण की आपल्याला रनर आहे ना ते पूर्णपणे बाहेर काढावा न लागावं यासाठी ना झीप थोडीशी वाढव घ्यायची, म्हणजे दापटीप देताना आपल्याला परत परत ते रनर काढून वावण्याची गरज पडत नाही. त्यासाठी मी इथे थोडीशी 2-3 इंच झीप वाढव घेतलेली आहे. तर दापटीप देण्याच्या अगोदर आपल्याला पॉकेटला अस्तर लावायचे,
त्याच्यासोबतच लावून घ्यायचं आहे. बघा हे जे झिपर पॉकेट बनवलेलं आहे आपण, तर त्याचा अस्तर पण आपण या झिपसोबतच अटॅच करून घेणार आहोत. तर एवढा अस्तर मी इथे घेतलेला आहे बघा साधारणतः, म्हणजे हा जो कट आहे आपला त्याच्यावरती आपल्याला हे अस्तर आहे ते घ्यायचं आहे. नंतर खालच्या साईडने फोल्ड करून पण जशी झिप स्टिच केली ना त्यावरतीच आपल्याला हे अस्तर आहे ते ठेवून घ्यायचं आहे.
म्हणजे झीपवरतीच आपण हे जे अस्तर आहे ते ठेवून घेतलेलं आहे. जशी झीप स्टिच केली ना त्यावरतीच आपण हे पॉकेटचं अस्तर आहे ते ठेवून स्टिच करून घेत आहोत.
आणि बघा आतील साईडने ते टर्न केल्याच्या नंतर या पद्धतीने बरोबर आपण जी वरती झीप लावलेली होती ना वरच्या पॉकेटचं अस्तर एकदम फिनिशिंग सहित आपलं ते स्टिच होतं. आणि बघा झीपसोबतच स्टिच केल्यामुळे आपला जो झीप आहे ना ती पण एकदम प्रॉपर आणि फिनिशिंग सहित दिसते, इथे कुठलेही धागे वगैरे दिसत नाही आपले. आणि त्यानंतर हे राहिलेलं जे पॉकेट आहे ना ते आपल्याला राहिलेलं तिन्ही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे आणि बॉटमच्या साईडने थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे वरती, म्हणजे जो कट आहे आपला बॉटमचा ना तिकडनं आपण साधारणतः एक दोन बोट एक बोट तरी वरती लावून घ्यायचं आहे आपल्याला हे अस्तर. मी बघा डबल फोल्ड करून घेतलेला आहे बॉटमच्या साईडने आणि स्टिच करून घेऊया. तर अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो तुम्हाला आणि प्लस स्टिचिंग पण करून दाखवते, त्यामुळे व्हिडिओ थोडाफार मोठा होऊ शकतो, तर प्लीज स्किप न करता बघत चला. आता एक्स्ट्राचं अस्तर आहे ते आपण कट करून घेऊया, ठीक आहे. आणि यानंतर आता आपल्याला झिपचं दुसऱ्या साईडनी हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे आणि बेल्ट बरोबर आतमध्ये लोटून द्यायचे. आणि इकडनं पण बघा ही जी झिप आहे ती स्टिच करून घेऊया. आणि त्यानंतर आपण ही झिप एक्स्ट्रा कशासाठी घेतली ते आता तुम्हाला सांगते, कारण की इकडनं आपल्याला
साईडने पण आपण ही जी झिप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता मी ही जी झिप आहे ती वाढव याच्यासाठीच घेतली होती की आपल्याला दाबटीप द्यायला सोपं जावं यासाठी. तर हे रनर पूर्णपणे बाहेर निघू नये म्हणून आपण इकडनं एक टाचणी लावून घेऊ, ठीक आहे. आणि हे रनर पूर्ण असं आपल्याला इथपर्यंत मागे ओढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही पूर्ण झिप आहे ती ओपन करून घ्यायची आणि इकडनं पण दाबटीप देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने.
म्हणजे पूर्ण रनर आपल्याला बाहेर काढण्याची गरज पडली नाही वाढव झीप घेतल्यामुळे. तर इकडनं पण आपली दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर
आपण या झीपवरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे बघा आतल्या साईडने या पद्धतीने ती दिसत आहे. त्यानंतर आपल्याला हे जे रनर आहे ते पुढे ओढून घ्यायचं आहे, जे आपण मागे ओढलेलो होतो.
आणि हे जे बेल्ट आहेत ना ते पण आपल्याला आतमध्ये लोटून द्यायचे आणि मग हे रनर पुढे ओढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता त्यानंतर आपल्याला दोन्ही कडा आहेत त्या स्टिच करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण एक्स्ट्राची झीप आहे ती कट करून घेऊया. आणि इथे पण आपल्याला नंतर डबल टिप पण देऊन घ्यायची आणि मशीन मागे पुढे करत लॉकची टिप पण देऊन घ्यायची स्टार्टिंगला आणि एक एंडिंगला. तर चला मी यावरती परत डबल डबल टिप पण देऊन घेते आणि एक्स्ट्राचं थोडंफार फॅब्रिक आहे ना तो पण आपण कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर डबल डबल टिपा देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला हा जो बॉटमचा बेस आहे ना तो पण स्टिच करून घ्यायचा आहे. आणि इकडनं पण आपल्याला बघा अगोदर स्टार्टिंगला आणि एंडिंगला लॉकची टिप द्यायची, परत डबल टिप द्यायची आणि दुसरा पण अशाच पद्धतीने स्टिच करते. तर बघा बॉटमचा बेस आहे तो दुसऱ्या साईडने पण मी स्टिच करून घेतलेला आहे आणि परत यावरती डबल डबल टिपा देऊन घेतल्या. आता त्यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आहे आणि ही बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि बघा कपडा जर चांगला वापरला ना खूप जास्त दिवस टिकते आणि हा साडीचा एकदम जाड पदराचा कपडा होता आणि गोणी पण वापरली होती आपण यामध्ये, त्यामुळे खूप जास्त फिनिशिंगमध्ये ती.
अशा प्रकारे मैत्रिणींनो आपली ही जी बॅग आहे ती बनवून तयार झाली आहे. आणि वरचा पॉकेट पण बघा अशा पद्धतीने आपलं हे रेडी झालेला आहे. आणि खूप मोठं पॉकेट आहे हे वरचं पण, तुम्हाला दिसत पण असेल. त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर सामान ठेवू शकता. त्याचबरोबर हे जे मेन पॉकेट आहे ना, हे पण खूप मोठ्या साईजमध्ये आहे बघा, भरपूर सामान तुमचं याच्यामध्ये बसणार आहे. आणि त्यानंतर आतमध्ये पण आपण एक झिपर पॉकेट दिलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही काही छोटं मोठं तुमचं कॅश वगैरे, पॉकेट वगैरे, पैसे ठेवण्यासाठी, मोबाईल ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता. आता याचं शिवून फायनल माप किती रेडी राहिलेलं आहे ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर 15.5 इंच याची लांबी आहे आणि उंची आहे 14 इंच, 14 बाय 15.5. आणि बॉटमचा बेस पण बघा, खूप ठीक असा बॉटमचा बेस आपला इथे तयार झालेला आहे. तर 6 इंचाचा आपला हा बॉटमचा बेस आहे. तर खूप सुंदर सावकाश मैत्रिणींनो, मी तुम्हाला या purse ची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून आभार मानते. असेच तुमचे प्रेम, आशीर्वाद आणि पाठिंबा माझ्या पाठीशी असू द्या. बाय.